जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय दहा ओवी क्रमांक एकशे बारा या ओवीचा थोडक्यात मथितार्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे, तरी मीची एक सर्वा या जगा जन्म पांडवा आणि मजची पासुनी आघवा निर्वाह यांचा. या ओवीचा थोडक्यात अर्थ सांगता येईल. भगवंत म्हणतात, या त्रिभुवनाचा उत्पत्ती ही मीच करतो आणि त्यांचे सर्व व्यवहारही मीच करवतो. थोडक्यात काय, तर भगवंत म्हणतात या जगतामध्ये मी सर्वव्यापक आहे आणि मी सर्वव्यापक आहे हे जाणून जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो तो मलाच येऊन मिळतो. ज्याप्रमाणे पाण्यामध्ये लाटा निर्माण होतात आणि त्या लाटा निर्माण करण्यासाठी पाणीच सहाय्य करत असतं, त्या लाटा पुन्हा पाणीमय होऊन जातात. त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या ठिकाणी असलेले जे आत्मतत्व आहे ते मीच आहे. ज्याप्रमाणे वायू आकाशरूप होऊन आकाशातच संचार करतो, त्याचप्रमाणे भगवंताचे जे ज्ञानी आहेत ते आयाम आत्मा ब्रह्म याचे ज्ञान होऊन, आत्मिक स्वरूपाचे ज्ञान होऊन प्रत्येकाच्या ठिकाणी असलेला आत्मा हा मीच आहे. थोडक्यात काय, तर मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत प्रत्येक जीव हा ईश्वराचा अंश आहे हे जाणून जो तो जीव आपण ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी एकरूप होऊन भगवंताची प्रेमभावाने भक्ती करतो आणि या विश्वामध्ये आनंदमय जीवन जगतो, सुखासमाधानाने जीवन जगतो, तो मलाच येऊन मिळतो. जय जय रामकृष्ण हरी.